श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
काय रे काय प्रॅक्टिस चालू आहे की काय तुमची?
हो आई पावनादेवीच्या कृपेन गजाननाच्या आशीर्वादान आणि मांडवाच्या साक्षीन अखंड हरिनाम सप्ताह असा.
सप्तो कधी हा?
हो असा काय महाशिवरात्रेक बुधवार दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस
अरे ह्यो सप्तो हा तरी ग
हरकुळखूर्द वरचीवाडी मोहुळ तालुका कणकवली जिल्हा सिंधुदुर्ग.
अरे तुमच्या सप्त्याक कार्यक्रम तरी काय?
हो बाबांनो सकाळी अकरा ते बारा घटस्थापना. ही घटस्थापना ना ढोल ताशांच्या आणि सनईसुरांच्या गजरात होतली या.
बारा ते तीन तीर्थप्रसाद आणि महाप्रसाद सगळ्यांनी येवचा.
व सायंकाळी चार ते पाच शाळेची रंगीत संगीत दिंडी.
हो बाबांनो सायंकाळी पाच ते नऊ ना सुस्वर भजनाने हरिपाठ पण असत.
व नऊ ते दहा महाप्रसाद पण असा.
त्याच टायमिंगला आकांक्षा राणेचा भजन हा.
हो बाबा नाही तर कायच नाही हा. रात्री दहा वाजता ना भरगच्च कार्यक्रम हा होय ना?
अरे ती गायिका निशा शिंदे टेमकर
हो.
अरे ती युट्यूब वाली ती बोरिवलीसून येऊची हा.
अरे तिथूच आपण कोरस आव.
ओ बाबानो म्हणूच आम्ही प्रॅक्टिस करतावी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ.